नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि बंधूंनो, आज एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, वसुबारसपासून सुरू झालेला दीपावली सण आणि वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्थी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज अशा पद्धतीने एक आठ दिवस चालणारा हा हिंदू धर्मातील सण दीपावली. या दीपावली निमित्त माझ्या तमाम शेतकरी बांधवांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. मित्रांनो, आपण यापूर्वी कधीच म्हटले नव्हते की दीपावलीमध्ये धोधो पाऊस पडेल. यापूर्वी अनेक अंदाजकांनी दीपावलीमध्ये धोधो पावसाचे अंदाज दिले होते. ते कितपत सत्य झाले, किती खोटे झाले हे आपणाला माहीत आहे. त्या खोलात मी जाणार नाही. आणि मित्रांनो, याच कारणामुळे मी या हवामान चळवळीमध्ये उतरलेलो आहे. खरं तर हवामान सांगणे हे आमचे काम नाही, परंतु चुकीच्या हवामान अंदाजकांना शह देणे, त्यांना छेद देणे यासाठी बऱ्यापैकी अनुभव आमच्या पाठीशी आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून जॉग्रफी, भूगोल हा विषय माझा आहे आणि माध्यमिक स्तरापासून विद्यापीठ स्तरापर्यंत या विषयाचा बऱ्यापैकी अनुभव माझ्याशी असल्यामुळे, आम्हाला शिकवायचा भाग असल्यामुळे हे सर्व गोष्टी राहत नाही. कोणी जर चुकीचा अंदाज देत असतील तर त्याला निश्चित आपण छेद दिला पाहिजे आणि माझ्या शेतकरी बांधवांना सतर्क केले पाहिजे. हा एकमेव उद्देश घेऊन आपण या अंदाज चळवळीमध्ये, हवामान साक्षर चळवळीमध्ये उतरलेलो आहे. मित्रांनो, अरबी समुद्रामध्ये लो प्रेशर सिस्टीम विकसित झालेली आहे आणि बंगालच्या उपसागरात लो प्रेशर सिस्टीम विकसित होणार आहे. या दोन्ही लो प्रेशर सिस्टीमचा कशा पद्धतीने महाराष्ट्रावर परिणाम होईल, या बंगालच्या उपसागरात अरबी समुद्र लो प्रेशर सिस्टीमचं चक्रीवादळात रूपांतर होऊन हे चक्रीवादळ ओमान आणि यापूर्वी मी म्हटल्यामुळे सोमन या देशाकडे जाण्याची शक्यता आहे. त्याचा फारसा डायरेक्ट इफेक्ट आपल्याला महाराष्ट्रावर होताना दिसणार नाही, परंतु त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्राच्या काही भागात पावसाची ॲक्टिव्हिटीज राहतील आणि होणारच आहेत घाटावर वगैरे. तर यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूरचा भाग आहे, हा घाट या सातत्याने आपण सांगितलेला आहे की या भागामध्ये पावसाच्या ॲक्टिव्हिटीज चालू असतील, कारण एक अरबी समुद्रात लो प्रेशर सिस्टीम विकसित असलेल्या कालखंडात महाराष्ट्रावर त्याचा इफेक्ट होतच असतो. परंतु मित्रांनो, खऱ्या अर्थानं महाराष्ट्रावर परिणाम करणारी जी दुसरी सिस्टीम आहे बंगालच्या उपसागरातील, ती बंगालच्या उपसागरातील सिस्टीम खऱ्या अर्थानं महाराष्ट्रावर प्रभाव निर्माण करू शकणार आहे. मित्रांनो, उत्तर मान्सून कालखंडात पहिल्यांदा एक चक्रीवादळ अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण होत आहेत एकाच वेळी आणि या सर्व गोष्टीचा महाराष्ट्रातल्या शेती पिकावर, महाराष्ट्रातल्या शेतीवर खूप मोठा विपरीत परिणाम असतो. कारण या कालखंडात प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये रब्बीची पेरणीचा हंगाम असतो आणि अशा कालखंडात जर पाऊस आला तर निश्चित रब्बीच्या पेरणीला फटका हा बसत असतो. म्हणून मित्रांनो, या सर्व पार्श्वभूमीवर शेतकरी हा द्विधा मनस्थितीमध्ये आहे. पाऊस येईल का नाही येईल, पेरणी करावी की नाही करावी. परंतु मित्रांनो, पेरणीचा अंदाज आम्ही सांगत नाही, आम्ही फक्त पावसाचा अंदाज सांगतो. पेरणीचा निर्णय ज्या त्या शेतकऱ्यांनी स्वतः घ्यायचा आहे. तर मित्रांनो, बंगालच्या उपसागरातील आणि या सर्व सिस्टीमचा परिणाम हा महाराष्ट्रातील जवळपास दक्षिणेकडील आपण सातत्याने ही रे रेषा मारलेली आहे. त्यानंतर ही गोदावरी नदी आहे, ही सातत्याने आपण गेल्या आठ दिवसापासून सांगत आहोत की उत्तर मान्सून कालखंडातील ईशान्य मान्सूनचा जो इफेक्ट असतो हा दक्षिण महाराष्ट्रात सर्वाधिक असतो. म्हणून दक्षिण महाराष्ट्रातील अगदी आपण सोलापूरपासून सुरुवात करू. सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, त्यानंतर तुमचं इकडं धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर इकडं बुलढाणा, अकोला वगैरे, अमरावती या सर्व अशा पट्ट्यामध्ये याचा प्रभाव आपल्याला जाणवेल. नाशिकवर सुद्धा या सिस्टीमचा प्रभाव जाणवणार, कारण नाशिक हे समुद्राच्या सानिध्यात जरी शहर नसलं परंतु समुद्रापासून जवळ आहे आणि म्हणून नाशिकवर हवामानाचा जबरदस्त इफेक्ट असतो. नाशिक हे जे आहे हे दोन हवामानाच्या टप्प्यामध्ये आहे. उत्तरेकडील वातावरणाचा परिणाम नाशिकवर सर्वाधिक होत असतो. त्यानंतर बंगालच्या उपसागरावर जर एखादी प्रेशर निर्माण झालं लो प्रेशर, तर ही लो प्रेशर आपल्याकडं बाष्प खेचत असतं आणि त्यामुळं नाशिकवरून या भागातून बाष्प येत असल्या कारणाने नाशिकवर त्याचा पश्चिम भागात इफेक्ट असतोच. अगदी मुंबई, ठाणे, पालघर या परिसरात सुद्धा पावसाच्या ॲक्टिव्हिटीज वाढणार आहेत. म्हणजे एकूण महाराष्ट्राचा हा थोडासा जर नंदुरबार, धुळे, जळगाव, जळगावच्या सुद्धा भागात काही म्हणजे ॲक्टिव्हिटीज राहणार आहेत. या सर्व ॲक्टिव्हिटीज वीस तारखेपासून महाराष्ट्रात सुरू होत आहे, लक्षात घ्या. त्यामुळे सर्वांनी हा अंदाज लक्षात घ्या, आपल्या शेती पिकाचं नियोजन करा, वेळीच आपल्या पिकाची कापणी करून त्याची योग्य विल्हेवाट लावा, योग्य सुरक्षित ठेवा एवढंच या निमित्तानं सांगू शकतो. कारण राज्यातल्या बहुतांश दक्षिणेकडील जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यातील जवळपास संपूर्ण मराठवाड्यात याचा प्रभाव राहणार आहे. उत्तर मराठवाड्यात जरी फारसा कमी दिसत असला आणि नंतर आपण जर पुढे गेलो आणखी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीसला तर संपूर्ण महाराष्ट्र अगदी मध्य प्रदेशपर्यंत सुद्धा ही लो प्रेशर सिस्टीम इफेक्ट करण्याच्या तयारीत आहे. म्हणजे चार नोव्हेंबरपर्यंत आपण खूप पाठीमागे वीस ऑगस्टला सांगितलेलं की वीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबरपर्यंत, वीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबरपर्यंत या सर्व सिस्टीमचा परिणाम हा राज्यात होणार आहे. विशेषतः मित्रांनो, खाली आपण इथं आता भारताचा नकाशा नाही, परंतु अरबी समुद्र अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर या दोन्ही समुद्रामध्ये तापमान वाढत आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लो प्रेशरचं विकसित होत आहेत आणि या लो प्रेशर विकसित झाल्यामुळे त्याचं रूपांतर चक्रीवादळासुद्धा होऊ शकतं आणि अशा कालखंडात ढगाळ वातावरण दीर्घकाळ राहून राज्यामध्ये शेती पिकाला मोठा फटका त्याचा बसू शकतो आणि थंडीचं प्रमाणसुद्धा काही अंशी मित्रांनो लांबू शकतं. अगदी आपल्याला नोव्हेंबरच्या शेवट म्हणजे मी तर सांगितलेले पंधरा डिसेंबरपर्यंत तरी राज्यात थंडीची शक्यता कमी आहे. कोणी जरी थंडीचा अंदाज सांगत असेल तेवढं इतकंसं थंडी लवकर पडणार नाही. याचं एक उत्तरेकडच्या भागात थंडी असेल, राज्याच्या जो उत्तर भाग आहे या ठिकाणी थंडी राहू शकते, परंतु महाराष्ट्रात जो मध्य महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे खाली, या भागात सतत ढगाळ वातावरण राहणार आहे. कारण अरबी समुद्र हे बंगालच्या उपसागरातील दोन्हीचाही इफेक्ट हा राज्यावर होणार आहे आणि त्यामुळे थंडीचं प्रमाण कमी होणार आहे, हे लक्षात घ्या आणि अशा पद्धतीने आपल्या शेती पिकाचं नियोजन करा, एवढंच तुम्हाला सांगतो. पुन्हा एकदा माझ्या सर्व तमाम शेतकरी बांधवांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.